मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या पाठी पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शा, यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी के लढायची का नाही लाडायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाच लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फॉर्मेशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण अशी विनंती आहे बोला माईक लावून बोला मा� बलात्कार प्रकरणी तो आ, आ, मार्केट या भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करत असतो तो, तो विकून येत असताना गेट मागे गेट गाव रोखलेला येत असताना सुद्धा प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी हवी होती पोलीस पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्याय देवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत घटना घडली व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सफल चौकशी व्हायला आहे पहिला पाहिजे सफल चौकशी नंतर कोर्टाने त्यांना खशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही पण ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर तपास तपास त्यांची मागणी आहे म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पथकाने मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडला हे सगळं न्याय यंत्रणेवर न्याय जोत्वर सोडून द्यावं पोलिस यंत्रणेवर सोडून द्यावा असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो के तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टी साठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचा आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आम आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये भावासोबत बोलू झाला

तो जरी भाऊ जरी असला तो तो गुन्ह्यात जर रुची असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे हो तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठी मगच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झालं फारस काही मी त्याच्यासोबत बोलत नाही पैसे तर माझं स्टेटमेंट कुठेही मला मेडन दाखवावं माझं स्टेटमेंट पैसे तर माझं नाहीये उगल ते माझ्या खात्यावर आणि ते सांगतो सकाळी सुद्धा एखादा फोन आला सकाळी काय नाही ते तो अक्षरशः तो दारू बोलत होता तर ते चालू सांगतोय की काय व्हायलाय की सगळ्या गोष्टीच्या ह्याच्यासाठी मग हे आले आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काय आहे तो थोडं तपासाचा आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथं सांगितलं तर तो पुरावा नष्टचा भाग असतो तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची लोकांची कॉन्फरन्स नाहीये आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत इव्हन तो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलला चालू आहे तर मला असं म्हणायचंय की मी तर तुमच्या समोरच आहे माझे पण तर समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसताय ह्याच्यावर जर फोकस केलं तुमचं अजून परिषद मिळतील मी तिथं

त्याच नंतर दुपारी एक चदरमेंटो बाहेर पडलं गावकारांकडून अशी वाव उठली की आणि तो की काय बोलू गावकारांकडून आम्हाला एकदम हिन्न आगनुक मिळते व्यवस्थित होईल असं वाटत नाही ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं मी बोलत नव्हतो म्हणजे फारस काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ते उचलायला हवी म्हणजे

त्यांच्या हातामध्ये जे झाले ते समतीने ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाहीये असेल तर मला दाखवा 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 दाखवा

जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास आम्हाला कंटिन्यू मला तर भरत साठ फोन चालू आहे मी मोठी करायची नाही सॅटल करायचं असं आहे आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिले की पत्र दिले बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या त्यासाठी मी ज्या प्रकारे माझ्या <laughs> <था? laughs> <था? आपो, laughs> uh, आई वडील माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कोणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही हो शिरो पाच महिला फिरलेली आहे आणि त्या सगळ्या केसेस मध्ये एका केसमध्ये शिरोमध्ये लग्नावरून महिला मागायचे जसे एवढं वेळ लागलेली आहे आधुनिक टेक्नॉलॉजीच्या मदतीने आहे यांच्याबरोबर त्यांनी या आशा पद्धती पिक्चर चेकिंग के लिए तयार होये जीव महाराज साठी एक जन सेक्टर असावळ तयार करण्याकरिता जेथे रिवॉल्वर होता अशी प्रक्रिया मध्ये होते कोणी या शरीरीची कल्पना होती तर ट्राई करतो आशा पूर्ण होईल त्याच्या आतमध्ये એટલે सुरुवातच कोणीच बोलत नाही होत नाही त्याची कल्पना होती का होते अशी कल्पना

आणि त्यावेळेस एकदा केला आहे पर्याने केला तीन महिन्याने उचललं केलं त्याला पोलिसांनी आणि अजून मिळत हाच होता हाच होत आणि एकदा गुन्ह्यात खूप कसं झालाय जे लेडीज पूर्णपणे समोर व्यक्ती नव्हती चोरी करण्याची असं मी माननीय न्यायालयात समोर सांगितले

प्रेस चा जो वेळ आहे तो संपत आलेला आहे त्यामुळं प्रश्न आपण संपवा समोर फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडियावर लोकांनी चालू ते चालू नाही पोलीस यंत्रणा आणि न्याय देवतेवर आमचा विश्वास होता आहे आणि त्यामुळे आमची फक्त एवढी मागणी आहे की जे लोक त्यांनी हे चालू आता सदरचे प्रकरण जे आहे ते प्रविष्ट आहे त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आमच्या प्रेस कॉन्फरन्स तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात आहे आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याच्या अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा जर त्याने काही केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी त्यांना एक चुकीचे केलं असेल ते पण कोर्टास सत्य येणारच आहे म्हणून आम्ही आज रोजी मान्य पोलिस आयुक्त साहेबांना देखील निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळं मुद्दे मांडलेले की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे जेणेकरून आम्हाला पण आमचं संरक्षण व्हावं ही आमची माननीय पोलीस साहेबांना आयुक्त साहेबांना विनंती सगळं सगळं सोशल मीडिया अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे आम्ही फक्त आमचं कर्तव्य बघा शेवटी हे प्रकरण नाही प्रविष्ठ जे पारुपीने सांगितले तेच बाजू आम्ही मांडली असं कुठलंही आम्ही असं एक्स्ट्रा बोलले नाही हा बाकीच्या अजून त्याच्यामध्ये अजून वकील आहेत आम्ही दोघंच नाहीयेत अजून पण दुसरे वकील पण आहेत त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही पण आमची जी भूमिका आहे ती आम्ही कष्ट केली आमचे दोन हा हे बघा त्यांचे भाऊ बोलते द्या उत्तर द्या समजा तुम्ही त्यांना करू द्या ऍडव्होकेट अजित खानसाहेब आणि ऍडव्होकेट सुमित पोटे साहेब हो आहे आहे एक एक कॉपी सगळ्यांना आम्ही देतो माझे मित्र देतो

या नाही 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 आता आता करू शकत कारण आज आज तो विषयच ठिकाणी जे आम्ही आहे मला उत्तर द्यायला खूप आवडत नाही आज आमची साठी आज मी पण बोललो की त्याचा भाऊ आरुतीचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे त्यांना काय आणि आम्हाला काय अडचण आहे आम्ही सांगितलं आणि सर एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे मी ती केस जसा तुम्हाला प्रश्न विचारताय मी थोडाफार गोंधळ किंवा घालवतो त्याचं कारण काय की मला एक दबाव चार रुपये मारतील केस असेल कोर्टात भीड होते अक्षरशः मारून टाकेल घरी बाजी आणायला निघालोय तर तो बघत वकील अशा ज्या थर्डी निघाय तर वकील केस लढताना तो फ्री मजा सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो मग दुसऱ्यांदा का मी नीच कसा मध्ये त्याला वकील मिळू शकतो पण याला वकील का नाही जसं तुम्ही पत्रकार आहे आम्ही तुमच्याकडे आहोत तुम्ही आमची बाजू मांडतात त्या त्याची बाजू मांडतात तुम्ही काय करता भेदभाव करत नाही मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची माझ्या शाह आम्ही त्यांची केस घ्यायची नाही असं तुम्ही का करताय माझं ते म्हण आमचं म्हणणं आहे सर आम्हाला केस जाताना फ्री माइंड करू द्या न्यायदेवता सक्षम आहे भारतीय न्याय देवता एवढी सक्षम आहे ती ठरवेल काय पुरा होता की काही बसमध्ये गेली नाही गेली ह्या माणसाने जी केलं नाही केलं

पोलिशननी तो वाला व्यक्ती ताब्यात घेतला तर काय विचारपूस केली काय होते पोलिसानी विचारपूस केली तो कुठे असेल आणि कुठे मेनू मी ओ हेलो शिंदे नावाचे बोलते तुम्ही जे अधिकृत कुठिक कुठं आवाज मारते तुमचे अधिकृत होते म्हणताय तरी कोणते फोटो तुमचे नाव सांगा खाली संचालन एक फोन काय आपण पुढे ये सकता ना खेदो बोलू ओके राव तुम्ही बाकी बात जरा मध्ये

तरी लग्न हे काम आहे जो आरोपी आहे त्याची बाजू मांडणं काम आहे मी कुठल्याही वकिला नाव ठेवलं आला नाही पाहिजे त्यांनी काय सांगितलं शिवाय बाहेर मुद्देची काढले साडेसात त्याचं उत्तर ते देतील त्याचं काम कोर्टात केलेलं नाही साडेसात हजार रुपये ते तुमच्या सहकारी मतदार बाहेर सांगितलं ना ते मानलं की त्या मुलीला साडेसात त्यांचं जे काही मत आहे त्या बाबतीत ते सुद्धा देऊ शकतात त्यांनी का केलं मी देऊ शकतो यांचं जे मत होते त्यांचे याबद्दल कुठलेही चर्चा झाले नाहीये आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं ते आम्ही मानतो तुम्ही त्याच्याबद्दल उत्तर त्यांनाच विचारावं नम्र विनंती हे सर मिळतील का सरांना विचारावं आपण अशी नम्र विनंती नम्र विनंती हा प्रश्न ज्याचा आहे त्याला विचारावं समन्वय आहे असल्यामुळे चांगला वकील म्हणलं मी कुठं म्हणलं की चांगलेच आहे कुठलाही वकील चांगला प्रत्येक वकील हा चांगला आहे त्याचं उत्तर त्याचं जे काय असेल ते आम्ही जे काही ठरवलं असेल ते त्याचं उत्तर देतो आम्ही नाही सांगू शकत जे काय असेल काम असेल ते असेल त्याचं उत्तर तेच देतील लागेल सर आपण जे निश्चित त्याच्यावर एखादा चांगला व्हिडिओ पण बनवेल माझे असतात कधी कधी व्हिडिओ मी नक्की टाकून

सांगता येत नाही कारण सुरक्षा यंत्राचा जो भाग आहे बोल बोल सर पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी आणलं रिमांडच्या वेळेस त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला वर आणणार सुरक्षेच्या कारणास्तव पण नंतर परत त्याला फिजिकली आणलंय तर बारा तारखेला त्याला फिजिकली आणता का व्हीसीवर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही नाही काहीच नाही आता नाही एवढाच आहे की जगू द्या जगा हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या सुरक्षा संदर्भात अहो एवढंच कशाला पाहिजे तुला भाजीला घेऊन गेला ती मग ते मी नाही तुमच्यासोबत जा तर दाखवू द्या फक्त एवढंच आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका